शिवानी दादासाहेब नरळे म्हटलं की आमच्या समोर येतात ते सुखदेव ज्ञानू नरळे म्हणजे आप्पा.
माझे सासरे हे पहिल्यापासूनच कट्टर शिवसैनिक होते, पण काही राजकीय घडामोडींमध्ये त्यांना काही गोष्टीचा निर्णय बदलावा लागला त्यांचा आणि मग आम्ही महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली येण्याचा निर्णय घेतला.
महेश लांडगे यांनी हिंदुत्व प्रखरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंबहुना विकासाभिमुख हिंदुत्व अशा प्रकारची व्याख्या त्यांनी अधोरेखित केलेली आहे. मग या हिंदुत्वाचा मुद्दा आपल्याला पटतो का?
होय, कारण की महिलांसाठी महिला आता तुम्ही बघत असाल प्रत्येक ठिकाणी महिलांवरती खूप म्हणजे काही ठिकाणी अत्याचार होतात, काही काही न्यूज आपल्याला बघायला भेटत, म्हणजे त्यासाठी मला असं वाटतं की त्यांनी जो हिंदुत्वाचा जो घेतलेला आहे निर्णय तो योग्यच आहे.
आता जे आप्पांनी ज्या पद्धतीने सामाजिक उपक्रम घेतलेत त्याच्यामध्ये आपण हिरिरीने सहभागी होत असाल, मग महिला असतील, विद्यार्थी असतील यांच्याबाबत आपण काय उपक्रम घेतलेले?
हो, पण बरेच उपक्रम घेतले आहेत. वृद्धांसाठी, जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी पण आपण म्हणजे आरोग्य तपासणी शिबिर असेल किंवा नेत्र तपासणी शिबिर असतील किंवा म्हणजे अजून बरेच असे काही काही जे उपक्रम आहेत ते आपण वृद्धांसाठी पण घेतलेले आहे. महिलांसाठी पण आपण बऱ्याच ठिकाणी बचत गट म्हणा असे खूप आपण राबवले.
रेड झोनमुळे या प्रभागामध्ये अनेक विकास कामं करण्यामध्ये अडथळा येतोय. आपण नगरसेवक झाल्यानंतर त्या पायाभूत सोयीसुविधा सक्षम करण्यासाठी आपण पुढाकार कशा पद्धतीने घ्याल?
त्याबद्दल मी अजून जास्त मोठ्या ज्या वरिष्ठ जे आहेत, जे बसलेले आहेत त्यांच्याजवळ मी त्यांच्या माझ्या प्रभागाचे प्रश्न मांडेल. मी पाणी पुरवठा किंवा रस्ते यांच्या सुविधांसाठी त्यांच्या मी प्रयत्न करेल.
नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं सर्वपक्षीय उमेदवारांच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. पक्षप्रवेश आणि शह काटशहाच्या राजकारणामध्ये या निवडणुकीमध्ये नवीन काही चेहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अशा या उच्च शिक्षित आणि सुशिक्षित उमेदवारांमधला एक चेहरा म्हणजे शिवानी दादासाहेब नरळे. या शिवानी नरळे प्रभाग क्रमांक 12 म्हणजे रुपीनगर तळवडे प्रभागातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. हा प्रभाग म्हणजे तळवडे गावठाण असेल, MIDC, IT park असेल, ज्योतिबानगर परिसर असेल, सहयोगनगर असेल, रुपेनगर असेल, त्रिवेणीनगर मेत्रे वस्तीचा काही भाग असेल, तामाने वस्तीचा भाग असेल, शिवसृष्टीची सोसायटी असेल, या परिसरातून या उमेदवार आपल्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. ताई, तुमचं Mahaenews मध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद. आणि मलाही तुम्हाला सांगू इच्छिते की तुमचंही खूप आभार की तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि आम्ही आमच्या सर्वसामान्य प्रतिनिधींच्या तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्हाला डायरेक्ट लोकांपर्यंत पोचता येत नाही, पण तुमच्या ह्या न्यूजद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचतोय. त्याच्याबद्दल तुमच्या Mahaenews चे पण खूप खूप आभार.
ताई, मला सांगा की आता शिवानी दादासाहेब नरळे म्हटलं की आमच्या समोर येतात ते सुखदेव ज्ञानू नरळे म्हणजे आप्पा. आप्पा म्हणजे कट्टर शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक. आप्पांनी अनेक रुपीनगर तळवडीतले जे प्रश्न असतील त्या प्रश्नावर सातत्यानं प्रकाश टाकलेला आहे. तिथल्या गोरगरीब कष्टकरी लोकांचा आवाज खऱ्या अर्थानं प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आप्पा शिवसैनिक होते, परंतु आता आपण भारतीय जनता पार्टीची जी काही पताका आहे ती खांद्यावर घेतलेली आहे आणि भाजपाच्या माध्यमातून राजकीय कारणामध्ये सक्रिय होऊ पाहत आहे, तर याच्या मागचं कारण काय असावं?
माझे सासरे हे पहिल्यापासूनच कट्टर शिवसैनिक होते, पण काही राजकीय घडामोडींमध्ये त्यांना काही गोष्टीचा निर्णय बदलावा लागला त्यांचा आणि मग आम्ही महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली येण्याचा निर्णय घेतला.
हे महेश दादांचं नेतृत्व आपण मान्य केलं आहेत असं सांगता, परंतु आता जर पाहिलं तर महेश लांडगे यांनी हिंदुत्व प्रखरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंबहुना विकासाभिमुख हिंदुत्व अशा प्रकारची व्याख्या त्यांनी अधोरेखित केलेली आहे. मग या हिंदुत्वाचा मुद्दा आपल्याला पटतो का, किंवा तो याची खरंच काळाची गरज आहे का?
होय, कारण की महिलांसाठी महिला आता तुम्ही बघत असाल प्रत्येक ठिकाणी महिलांवरती खूप म्हणजे काही ठिकाणी अत्याचार होतात, काही काही न्यूज आपल्याला बघायला भेटत, म्हणजे त्यासाठी मला असं वाटतं की त्यांनी जो हिंदुत्वाचा जो घेतलेला आहे निर्णय तो योग्यच आहे आणि त्याचा मी पाठिंबा करते.
आता मला सांगा ताई, आपण थोडं कौटुंबिक आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, कारण उमेदवार म्हटलं की त्या उमेदवाराच्या बाबत असलेली माहिती किंवा उमेदवार कोण आहेत ही गोष्ट आपल्या प्रभागातील लोकांना कळणं गरजेचं आहे. आपल्या माहेरबद्दल काही सांगाल, आपल्या सासरबद्दल काय सांगाल?
माझं माहेर हे संगमनेर आहे आणि मी त्या ठिकाणी म्हणजे माझे जे चुलते होते, माझे जे काका होते ते काँग्रेसमधून होते आणि ते त्या ठिकाणी नगरसेवक झालेले आहेत ऑलरेडी, पहिले होते ते नगरसेवक.
बर. आणि त्यानंतर तुम्ही इकडं लग्न होऊन आपल्या नरळ्यांची सून झालात, म्हणजे 2017 पासून तुम्ही इकडं रुपीनगर तळेवाडमध्ये काम पाहताय.
हां, लग्न होऊन 2017मध्ये रुपीनगर तळेमध्ये आले.
आता जे आप्पांनी ज्या पद्धतीने सामाजिक उपक्रम घेतलेत त्याच्यामध्ये आपण हिरिरीने सहभागी होत असाल, मग महिला असतील, विद्यार्थी असतील, यांच्याबाबत आपण काय उपक्रम घेतलेले आहेत?
हो, आम्ही महिलांसाठी पण बरेच उपक्रम घेतले आहेत. वृद्धांसाठी, जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी पण आपण म्हणजे आरोग्य तपासणी शिबिर असेल किंवा नेत्र तपासणी शिबिर असतील किंवा म्हणजे अजून बरेच असे काही काही जे उपक्रम आहेत ते आपण वृद्धांसाठी पण घेतलेले आहे. महिलांसाठी पण आपण बऱ्याच ठिकाणी बचत गट म्हणा असे खूप आपण राबवलेत आणि त्यांच्या त्या त्या पद्धतीने आपण अजूनही कार्यक्रम त्या महिलांसाठी लहान मुलांसाठी पण आपण करतोय, घेतोय आम्ही.
घेत आहात. मला सांगा, आपला प्रभाग म्हणजे या शहरातला सर्वाधिक रेड झोन बाधित प्रभाग म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. रेड झोनमुळे या प्रभागामध्ये अनेक विकास कामं करण्यामध्ये अडथळा येतोय. आता हा रेड झोन कमी व्हावा याकरिता सुखदेव आप्पांनी सुद्धा अनेकदा CM साहेबांच्याकडे पत्रव्यवहार केला होता, पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतरच्या दिग्गज राजकारण्यांनी सुद्धा तो तसा पाठपुरावा केला, एवन महेश लांडगेंनी सुद्धा तसा पाठपुरावा केला. आपण नगरसेवक झाल्यानंतर त्या पायाभूत सोयीसुविधा सक्षम करण्यासाठी आपण पुढाकार कशा पद्धतीने घ्याल?
माझं शिक्षण BCS झालेलं आहे आणि थोडं मी सुद्धा थोडंसं जे माझ्या प्रभागामधले काही जे रस्ते म्हणा किंवा पाणी पुरवठा किंवा वीज पुरवठा या सगळ्या ज्या काही प्रश्न आहेत, हे सगळ्यात जास्त मोठे प्रश्न आहेत आमच्या प्रभागामधले. तर पाणी पुरवठा म्हणा, वीज पुरवठा म्हणा, ह्याच्याबद्दल मी थोडा जास्त अजून विचार करेल. याबद्दल मी अजून जास्त मोठ्या ज्या वरिष्ठ जे आहेत, जे बसलेले आहेत त्यांच्याजवळ मी माझ्या प्रभागाचे प्रश्न मांडेल. मी पाणी पुरवठा किंवा रस्ते यांच्या सुविधांसाठी त्यांच्या मी प्रयत्न करेल. माझ्याकडनं जेवढे प्रयत्न होतील तेवढे प्रयत्न करेल.
नक्कीच नक्कीच ताई. आता एक गोष्ट महत्त्वाची आहे की कोविडची महामारी जी आली ती सगळ्या संपूर्ण देशाने अनुभवली किंवा जगभर त्याची दाहकता लक्षात आली. कोविड काळामध्ये नरळे परिवाराने जे काही मदत कार्य केलं ते खरंच कौतुकास्पद होतं, त्याबद्दल काय सांगा?
कोविड काळामध्ये पण आम्ही बरेच म्हणजे काही काही उपक्रम किंवा काही असतील आमच्याकडनं जी जेवढी मदत जनतेला करता येईल तेवढी आम्ही केली. जसं काही आता म्हणजे वृद्धांसाठी पटकन त्यावेळेस रिक्षा पण नव्हत्या, काही सुविधा नव्हत्या, कारण की कोणी तयारच होत नव्हतं घरातून बाहेर पडण्यासाठी. त्याच्यासाठी माझ्या मिस्टरांनी म्हणजे दादासाहेब नरळे यांनी मोफत जे रिक्षा आहे त्या हॉस्पिटलपर्यंत मोफत घेऊन जातात, त्या रिक्षा असोत किंवा कुठे म्हणजे अन्नाची पण त्यावेळेस खूप काही काही ठिकाणी अन्न पण पोचत नव्हतं, तर त्या सुविधा असतील किंवा अजून म्हणजे हॉस्पिटलच्या काही बिल म्हणा किंवा काही म्हणा ते कमी करणं किंवा हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांशी डायरेक्ट बोलून जेवढे जेवढे आम्हाला जेवढे होत असेल तेवढं.
म्हणजे मानवतेच्या अनुषंगाने जे काही मदत लागेल ते नरळे परिवाराने केली, तो मदत कार्याचा वारसा तुम्हाला पुढे चालवायचा आहे, अशा प्रकारची भूमिका तुम्हाला ठेवावी लागेल. ताई मला सांगा की आपल्या प्रभागामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा आमदार महेश लांडगे असतील यांच्या माध्यमातून बायोडायव्हर्सिटी नावाचा एक पार्क होतोय जो आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. हा जर पार्क झाला तर रुपीनगर तळवडेची जी ओळख आहे ती आंतरराष्ट्रीय पातळीवरती पोहोचेल अशा प्रकारची चर्चा आम्ही ऐकली. बायोडायव्हर्सिटीचं पार्कच्या बाबतीतचं काम सुरू झालंय का?
बायोडायव्हर्सिटीचा जो प्रकल्प आहे त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि तो माझ्या कारकिर्दीमध्ये किंवा माझ्या येणाऱ्या काळामध्ये झाला तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
निश्चितच ताई, तुम्ही सांगितलं. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या प्रभागाशी संबंधित आहे, शास्तीकर. जवळपास 6,500 मिळकतधारकांचा शास्तीकर त्या ठिकाणी माफ झाला आणि ह्या शास्तीकराचं ओझं जे होतं ते 2007 साली तत्कालीन सरकारच्या माध्यमातून जो निर्णय घेण्यात आला तो शास्तीकर लागू झाला, त्यामुळे अनेक मिळकतधारक बाधित झाले होते. ते आता शास्तीकर मिळकत जो शास्तीकर माफ झाला त्या शास्तीकरा माफीच्या घोषणेचा फायदा निश्चितपणाने तुमच्या प्रभागामध्ये होणार आहे. तर या पुढच्या काळामध्ये हे जे लाभार्थी आहेत शास्तीकरचे, त्यांच्या घरावरचा जो शास्तीकराचा जो शिक्के आहेत ते कायमस्वरूपी पुसण्यासाठी आपण पाठपुरावा करावा अशा प्रकारची अपेक्षा पिंपरी चिंचवड किंवा तुमच्या परिसरातील नागरिकांची आहे. दुसरा महत्त्वाचा एक विषय आहे तो म्हणजे इंद्रायणी नदी सुधार प्रकल्प. तर इंद्रायणी नदी तुमच्या प्रभागाशी संबंधित आहे, तर हा नदी सुधार प्रकल्प मंजूर झाला आहे, तुम्हाला माहिती आहे का?
हो,
तर हा नदी सुधार प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तुमच्या प्रभागाच्या माध्यमातून किंवा तुमच्या आमदारांच्या माध्यमातून तुम्ही पाठपुरावा करावा असंही तिथल्या लोकांना वाटतं. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे ताई, की तळवडे म्हटलं की तुमचं सगळ्यात तळवडेची जी ओळख असेल ती IT park, म्हणजे हिंजवडीचे IT park जी आहे ती तळवडेच्या नंतर निर्माण झालेली आहे, परंतु हिंजवडी त्या पद्धतीनं डेव्हलप झालं. आज जरी हिंजवडी अनेक समस्यांच्या विळख्यात असलं तरी पण तळवडे डेव्हलप होऊ शकलं नाही, कारण ते रेड झोनमध्ये होतं. आता त्या IT पार्कला पायाभूत सोयीसुविधांची अपेक्षा आहे. तळवडेला काही तिथं प्रकल्प राबवणं गरजेचं आहे, मग त्याच्यासाठी रेड झोन कमी व्हावा यासाठी आपण पाठपुरावा करणार आहे का?
मी पाठपुरावा करणार आहे आणि आमची सरकार म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमची भाजपची सरकार आहे आणि हा प्रश्न आम्ही रेड झोनचा जो प्रश्न आहे आमच्या प्रभागातला, तर तो आम्ही महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली तो प्रश्न सोडवणार आहे.
निश्चितच ताई, मला सांगा, तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी असेल किंवा विद्यार्थ्यांच्या ज्या नोकरीच्या संधी असतील किंवा रोजगाराच्या संधी असतील याच्यासाठी काही उपक्रम राबवले आहेत का?
होय, आम्ही महिलांसाठी पण बरेच उपक्रम राबवले आहेत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही राबवणार आहोत. आणि महिलांच्या ज्या काही छोट्या मोठ्या प्रश्न असतील तर आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न ऐकून आणि त्यांचे काही जे प्रश्न, काही जे समस्या असतील ते आम्ही जाणून घेऊन ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सोडवण्याचा प्रयत्न करणार.
आणि रोजगारांना सुद्धा आम्ही त्यांना पण संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच नक्कीच आपल्या माध्यमातून रोजगार निर्मितीसाठी चालना मिळेल. ताई, शेवटचा प्रश्न की आपण आपल्या प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी माझ्या नागरिकांतील प्रभागातील जनतेला हे आवाहन करेल की तुमचे काही प्रश्न असतील तर आम्ही सगळे सोडवण्याचा प्रयत्न तर करणारच आहोत आणि महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आहोत, त्याच्यामुळे काही असतील ते प्रश्न ते आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
निश्चित ताई, आपण रुपीनगर तळवडेतील जे काही समस्या असतील, पायाभूत सोयीसुविधा असतील, त्या सोडवण्यासाठी तुमचे जे नेते आहेत महेश लांडगे त्यांच्या माध्यमातून आपण प्रयत्न कराल. महापालिकेमध्ये कष्टकरी असतील, तळवडेकर, रुपीनगरकर असतील, त्यांची बाजू आपण ठामपणे मांडाल आणि रुपीनगरचा वाहतुकीचा प्रश्न असेल किंवा रुपीनगरच्या अनियमित पाणीपुरवठ्याचा विषय असेल, तो निश्चितपणाने पुढल्या काळामध्ये मार्गी लागेल अशी आशा व्यक्त करतो आणि आपल्याला या निवडणुकीकरता सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.